नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा विट्यामध्ये श्रीनगर या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर दादा, नाव काय तुमचं?
श्रीकांत.
श्रीकांत शितोळे यांनी आपल्याला कॉल केला होता बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद. बघा बघा जनावरांचा गोठा आहे या ठिकाणी आणि कोपऱ्यामध्ये थोड्याशा विटा वगैरे ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्या विटांच्या मध्ये एक साप जाऊन त्यांना बसला होता, दिसला होता त्यांना. तर बघूया आता कशा पद्धतीने आपण त्याला बाहेर घेतोय. व्हिडिओ बघून कोणी सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण साप विषारी बिनविषारी अशी सापांची माहिती असल्याशिवाय कुणीही डायरेक्ट सापांना हाताळण्याचा, हात लावण्याचा प्रयत्न करू नका. तो पुढे सरकला, काढावेच लागतील ना, पर्याय नाही ना आता, काढला तर पाहिजेच. एक काम कर की भैया, तू जर आपला कॅमेरामॅन हो, हां, किंवा दादांच्याकडे दिलं तर चालतोय कुठं पण. आडवाच पकडा फक्त, उभा करू नका.
हम्म.
ओके, तर गेला कुठं?
आहे ना, बघितलं ना तुम्ही?
हम्म.
होय, तोंड दिसलं की.
हा, दिसतोय दिसतोय. बीळ नसलं पाहिजे हो, नाही तर बीळ असलं का नाही हा
बिया नाही तिथं.
पट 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 काढा विटा, विटा काढा पट.
काय अडचण नाही. 2च मिनिटात आपण त्याला बाहेर घेऊया. ठीक आहे, मोकळा आहे का कसा आहे?
हम्म.
मोकळा असल्यास लयच बाहेर.
काय तिथं शिकते.
पप्पा म्हणते ती काय ह्यो पिवळा आहे ना, पिवळा जरा आहे.
हो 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 हो, जशी जशी जागा मिळेल तसं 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 पुढं पळत
बारका आहे, बारका, लय मोठा नाही.
बाहेर
राहतोय.
नाही, बाहेर काढलं.
आता गेला खाली.
कुठल्या दिशेला गेला? इकडं आलाय. गाड्याला त्या गाड्याला तसा तसा खालीच चालला येऊ. आमची बिमची का नाही का
विटाही लक्षात गेलं की
मोगळ्या चावते की बास की किती
हम्म.
गेला.
होत असतं. खाना बिना काढ की वाईट बाळा.
फणा काढतोय तर बाई.
धरायचं होतं.
हम्म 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 नाही, तू काय बोलू बाळा, व्हिडिओ चालू आहे ना म्हणून म्हटलं.
आला आला, हा काय आला.
या.
बारकावी कुठे गेली असते बाई मग.
या
हो, व्हिडिओ करा,
तर अरे
व्हिडिओ करा, व्हिडिओ.
तर बघा मित्रांनो, खूपच विषारी असणारा साप आहे
अयो.
अगं थांब की जरा.
आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं. चावल्यानंतर आपल्या नर्व्हस सिस्टीमवरती याच्या विषाचा परिणाम होत असतो. तर बघा, तो विटांच्या मध्ये जाऊन बसला होता, आपण त्याला अगदी सुरक्षितपणे बाहेर घेतलेलं आहे. तर बघा मित्रांनो की ज्या वेळेला हा साप माणसाच्या संपर्कात येतो त्यावेळेला तो फणा वगैरे दाखवून फुसकारून पूर्वचेतावणी देत असतो. ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्यावेळेला. बघा, याच्यामध्ये 5 प्रकार येतात बघा. Andaman cobra, Caspian cobra, monocled cobra, king cobra आणि हा आपल्या समोर दिसतोय तो स्पॅक्टिकल्ड कोब्रा. असे 5 प्रकार आढळून येतात. सर्वांच्या मध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं. आणि त्यातील बघा मोनोकलर कोब्रा आणि किंग कोब्रा हे जे 2 साप आहेत तर ते 2 मीटरपर्यंत विष फेकू शकतात. आता याची क्षमता तशी नसते, त्यामुळे याच्यापासून काय जास्त घाबरायचं काय कारण नाही. बघू शकताय कशा पद्धतीने आपण त्याला पकडले. आता याची लांबी बघा 2.5 फूट आहे, 2 ते 2.5 फूट आरामात आहे. आणि विष्ठा टाकायची जागा जर आपण बघितली तर त्या ठिकाणी फुगलेला आपल्याला दिसत नाही, याचा अर्थ ती मादी असण्याचे संकेत आहेत बघा. <coughs> ज्या वेळेला विष्ठा टाकायची जागा फुगलेली असते जास्त तर त्या ठिकाणी बघा तो नर असण्याचे संकेत असतात. तर ही मादी आहे, <coughs> तर तो आपल्यापासून पळण्याचा प्रयत्न करतोय. साप बघा स्वतःहून कधीही माणसाला चावत नसतात, तो आपल्यापासून पळण्याचा प्रयत्न करतोय. बघितलं का, अटॅक सुद्धा करत नाही, कारण त्याला भीती वाटली तर तो पहिल्यांदा पूर्व चेतावणी, त्यानंतर शेवटचा पर्याय म्हणून हल्ला. हे लोकांनी सापाबद्दल बरेच गैरसमज पसरवून ठेवलेले आहेत की साप बदला घेतात किंवा साप मागं लागून चावतात. साप स्वतःहून.